सुटला 37 सुटला या मैदानातला. आणि 37 मध्ये कोण 5 गाड्या पाहतात, 5 जण असे बाजमा होत आहेत. कोण होतोय गट विजेता? इकडे आड्याळ कारवेकर, मध्ये अनवडीकर आणि पड्याल्या साईडला कडगुणकर कलेढोणकर. कॅमेराचा आधार घेतला जातोय. कोण झाला गट विजेता? 3 गाड्यात सुंदर अशी लढत झाली.
मी नाही बघितलं.
वळवा खाली 38 वळवायचा आहे. गाडी क्रमांक 37 मध्ये सुंदर अशी आट्टी आणि तटीची लढत झाली. 3 गाड्यामध्ये आड्याल होते कारवेकर, मध्ये होते अनवडीकर आणि पड्याल होते कळोणकर. यात अटे तटीच्या लढतीचा निकाल तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सागर शेठ खांदवे 3303 लोहगाव पुणे, राहुल पवार अनवडी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बेलगाडी मालकाचा त्या.